नमस्कार, RAHI'S RANGOLI and ARTमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी काढणार आहे एक free hand rangoli. Free hand rangoli म्हणजे कसं, आपण मुक्त हस्ताने आपल्या कल्पनेने काढलेली रांगोळी, त्यामध्ये आपण कोणतेही आकार काढू शकतो. तर आता ह्या फ्री हँड रांगोळीमध्ये एक मी राजहंस काढलेला आहे. राजहंसाचा अगदी मुक्त हाताने आपण ह्यामध्ये कुठल्याही गणिती प्रकार वापरला जात नाही. आपल्या कल्पनेने किंवा जो कलाकार जो रांगोळी काढतो त्याच्या कल्पनेतला किंवा त्याचा कंट्रोल त्याच्यावरती असतो, त्याला फ्री हँड रांगोळी असं म्हणतात. तर मी राजहंस काढलेला आहे, कमळ काढलेला आहे सुंदर असं, आणि कमळाला पानं, तर ह्यामध्ये आपण दिवे किंवा माळा, फुलं, पानं असं फ्री हँड रांगोळीमध्ये आपण आपल्याला आपल्या कल्पनेने आपण काहीही आकार काढू शकतो. आणि त्या आता मी राजहंस काढला आणि त्यामध्ये बघा कलर भरलेला आहे. तर मध्ये जरा थोडंसं व्हाईटमध्ये ब्लॅक मिक्स करून तो रंग भरलेला आहे. नंतर व्हाईट कलरने राजहंस मी फिल केला आहे. आणि एक रांगोळी काढताना एक लक्षात ठेवायचं की डार्क अँड लाईट अशा शेड ठेवायच्या. म्हणजे एक डार्क दिला की थोडासा लाईट, डार्क दिला की तिला मग तसं उठाव येतो रांगोळीला. आणि नंतर बघा मी जे कमळ आहे त्यामध्ये रेड कलर, लाल रंग भरलेला आहे आणि सुंदर असं कमळ काढलेलं आहे. आपण काहीही आकार काढले तरी सुंदर दिसतात. अगदी कमी वेळेमध्ये ही रांगोळी होत होते आणि पटकन काढता येते. जास्तीत जास्त दहा पंधरा मिनटामध्ये आपण ही रांगोळी काढू शकतो. नंतर मग दिवा काढलेला आहे मी. तर दिव्याला ब्लॅक बॉर्डर आणि व्हाईट कलर, आपल्याला रांगोळीमध्ये बघा दोन तीन कलर वापरायचे. आपल्याला एक कलरचा एक अंदाज आला पाहिजे की कसा कलर वापरला पाहिजे. तर मी फक्त तीन तीनच कलर, तीन किंवा चारच कलर त्या रांगोळीमध्ये वापरलेले आहेत. तर जे पानं फील केले आहेत त्यामध्ये डार्क हिरवा रंग, हिरव्या रंगामध्ये थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून थोडा डार्क केलेला आहे आणि त्याने ते जी कमळाची पानं आहेत ती काढलेली आहेत. आणि आता फ्री हँड रांगोळी आहे तर जी बॉर्डर आहे ती व्हाईट ठेवलेली आहे, कारण ही रांगोळी कशी आपण पटकन काढू शकतो, कमी वेळेमध्ये ह्या रांगोळ्या होतात आणि आपल्या कल्पनेप्रमाणे आपण कोणतेही आकार काढू शकतो. आता जे कमळाचा मधला भाग आहे तो थोडासा डार्क पिवळा, लाईट लाईट पिवळा किंवा अशा रंगाने भरलेला आहे. नंतर मग कमळामध्ये पुन्हा रेड कलरमध्ये ब्लॅक कलर मिक्स करून, नंतर व्हाईट कलर मिक्स करून थोडीशी शेड त्याला दिलेली आहे, त्यामुळे थोडंसं चांगला लुक येतो. आणि ज्या पानांच्या ज्या शिरा आहेत त्याला थोडंसं ब्लॅक रंग भरलेला आहे शिरांमध्ये, त्यामुळे कसं ते पानं उठून दिसतात आणि सुंदर अशी रांगोळी आहे बघा.
तुम्हाला आवडत असेल तर माझं चॅनल तुम्ही नक्की बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्याबरोबर काढत जा. नवनवीन मी रांगोळ्या दाखवणारच आहे, काढणारच आहे, तुम्हीसुद्धा काढा. एक छान वातावरण निर्माण होत असतं रांगोळी काढल्याने. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी माझं चॅनल बघत जा. धन्यवाद.